नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहोत. तर बघा, आज आपण काय बनवणार आहे, साबुदाणा वड्या. तर बघा, त्याच्यासाठी साबुदाणा असा चांगला मोकळा, चांगला असा मोकळा भिजवून घेतलेला आहे. गरम पाण्यामध्ये धुवून आणि भिजत टाकून असा ह्यो मोकळा मोकळा सर असा भिजवलेला आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे हे बटाटे. ते बटाटे बघा, आपण असे चांगले शिजवून घेतलेले आहे. हे बघा, शिजवून घेतलेले चांगले बटाटे. त्याच्यानंतर घेतलेले आहे आपण शेंगदाणे, त्याच्यानंतर ही कोथिंबीर आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि हे मीठ. तर एवढंच हे साहित्य आपण त्याच्यासाठी घेतलेलं आहे. तर आता आपण बघा कशा वड्या साबुदाण्याच्या वड्या बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, शेंगदाणे भाजून घेणार आहोत, बटाटे हे सोलून घेणार आहोत, कोथिंबीर कापून घेणार आहोत, हिरव्या मिरच्या या शेंगदाण्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर ह्या पद्धतीने ही मीठ त्याच्यात टाकणार आहे. या पद्धतीने आपण साहित्य घेतलं आहे. तर आता कसं बनवणार मी ते तुम्हाला दाखवते. कशा वड्या उपासासाठी बनवणार आहे, नाश्त्यासाठी बी चालतात आणि उपासासाठी बी. ज्यांना खायचं तर नाश्त्याला खातं, कोणी उपासाला खातं. तर अशा प्रकारे आपण सकाळी सकाळी साबुदाण्याच्या वड्या आज बनवत आहोत. मी तुम्हाला दाखवते कशा बनवत आहे ते. तर सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजणार आहोत आज. हे बघा, बटाटे सोलून घेतले आणि ही कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे आणि हे मिरच्या निसून घेतलेल्या आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजूया. गवाळ गवाळ भाजायचे, हे असे जाळायचे नाही, कारण जाळ्या ना त्याच्यामुळे मग ते वडे बी काळसर दिसतात. तर त्याच्यासाठी असे गवाळ गवाळ शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. कारण गवळ गवळ शेंगदाणे भाजले ना तर ते काळे होते नाही वडे. हे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आता आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून घेते चांगले असे थोडेसे गवळ, कारण मग शेंगदाण्याचा कूट हा ना एकमेकाला चिटकत नाही. नाही भाजल्यामुळे तेलकटपणाने त्याचा कूट चिटकला जातो, त्याच्यामुळे थोडेसे का होणार त्याला भाजावं लागतात. मग मोकळा मोकळा कूट होतो शेंगदाण्याचा, नाही तर शेंगदाण्याचा कूट असा तेलकटसर होतो. तर त्याच्यासाठी शेंगदाणे कधी बी असे भाजूनच घ्यायचे, थोडे गवळ भाजायचे, लय नाही काळसर भाजायचे नाही लय.
हे असे लालसर आणि असे गव्हाळ भाजायचे. मग त्याचे टलकर वगैरे आपण काय काढणार आहे. टलकराचे पौष्टिक असतात, पण लोक काय करतात, त्याचे टलकर असे काढून फेकतात आणि साफ करून खातात. ते पौष्टिक असतात, तर आपण काय हे काढणार नाही. आता आपले शेंगदाणे हे गव्हाळ गव्हाळ भाजल्या गेलेले आहे. हे काळे डाग पडलेले आहे, गव्हाळप्रमाणे भाजले आपण शेंगदाणे. आता आपण शेंगदाणे काढून घेणार आहोत. आता हे गव्हाळ गव्हाळ शेंगदाणे आपण भाजून घेतले. आता ही हिरव्या मिरच्या या शेंगदाण्यामध्ये टाकणार आहोत, हे मीठ या शेंगदाण्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता हे सगळं असं मिक्सरमध्ये आपण बारीक करणार आहोत. ते मिक्सरमध्ये बारीक केल्या जाणार आहे. तर हे बघा, आपण आता हे वाटून घेतलेलं आहे, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहे. तर ह्या पद्धतीने असे त्या वाटून घ्यायचे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि मीठ. तर आता हे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, मीठ आपण वाटून घेतलं. आता आपण वड्यांबरोबर खाण्यासाठी बघा हे थोडेसे शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि थोड्याशा 2-3 हिरव्या मिरच्या आणि मीठ, हे मीठ याची आपण पातळ अशी थोडीशी चटणी बनवणार आहोत. याची आपण पातळ चटणी बनवणार आहे वड्याबरोबर खाण्यासाठी. ती कशी बनवते ते बी तुम्हाला मी दाखवते. साबुदाण्याच्या वड्याबरोबर खाण्यासाठी याची आपण चटणी बनवणार, मीठ आणि शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. उपासाची चटणी कशी बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये एवढं दळून घेणार. मीठ, मिरच्या आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये चटणीसाठी दळून घेत आहोत. हे कसं दळून बारीक करणार आहोत त्या वड्यांबरोबर, साबुदाणा वड्याबरोबर आपल्याला खाण्यासाठी ही चटणी आपण बनवत आहे शेंगदाण्याची. हे बघा, हे वाटण आपण करून घेतलेलं आहे शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकून. आता त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बटाटे टाकणार आहोत. हे बटाटे आणि शेंगदाणे असे चांगले असे कुस्करून घेणार आहोत. चांगले असे कुस्करणार आहोत एकजीव. त्याच्यानंतर आपण ही कोथिंबीर टाकणार आहोत.
आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव असं कुस्करून घेणार आहोत. आता हे मिश्रण बघा आपण असं तयार केलेलं आहे. आता हे कुस्करून घेणार आहे साबुदाण्याच्या वड्यासाठी. तर हे सगळे एकजीव करणारे वड्या कशा बनवता आहे साबुदाण्याच्या मी तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा. आता साबुदाणा सगळा एकटी कुस्करून घेतला आहे आपण. आता याच्या वड्या आपण बनवणार आहे. तर ह्यो बघा असा ह्या प्रकाराचा गोळा झालेला आहे तयार. हे चांगलं एकजीव बनवलेलं आहे आपण. हे असं चांगलं कुस्करून घेतलं. याच्यावरून तेल वगैरे काही लावायचं नाही. जो असा गोळा आपण बनवून घेतला आहे. या पद्धतीने असा गोळा साबुदाणे आणि बटाटे आणि कोथिंबीर आणि मीठ याचा आपण शेंगदाण्याचा कूट करून टाकून, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट करून टाकून असा गोळा बनवलेला आहे. तर आता वड्या कशा बनवते आपण मी ते तुम्हाला दाखवते.